तारीख होती आठ मे दोन हजार चोवीस. ठिकाण होते नाशिकमधील आडगाव शिवार. अश्विनीने तिच्या आईला व्हॉट्सअपला एक व्हिडिओ पाठवला. त्या व्हिडिओमध्ये ती रडत होती आणि सांगत होती की मी आता लगेच आत्महत्या करणार आहे. तो व्हिडिओ पाहून अश्विनीच्या आईच्या पायाखालची जमीन हादरली आणि ती लगेच अश्विनीच्या घरी म्हणजे आडगाव शिवार येथे पोहोचली. तेथे गेल्यावर अश्विनीच्या घरासमोर लोकांनी गर्दी केली होती. अश्विनीची आई तिथे पोहोचल्यावर लोकांनी तिला सांगितले की तुमच्या मुलीने आत्महत्या केली आहे आणि तिला आणि तुमच्या दोन नातींना आत्ताच हॉस्पिटलमध्ये नेले आहे. हे ऐकून अश्विनीची आई राजश्री मोठ्या मोठ्याने रडू लागली. अश्विनीने आत्महत्या का केली, तिने पोटच्या दोन मुलींना का मारले, याची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. राजश्री निवृत्तीनाथ कोतकर, वय पंचेचाळीस, या स्टेशनवाडी सिन्नर फाटा नाशिक रोड या ठिकाणी राहतात. त्यांना अनिकेत आणि अश्विनी अशी दोन अपत्ये आहेत. त्यापैकी मुलगा अनिकेत याचे दोन हजार पंधरा साली निधन झाले आहे. तर दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार तेरा रोजी राजश्री यांनी आपली मुलगी अश्विनीचा विवाह स्वप्नील राजेश निकुंभ या तरुणाशी करून दिला होता. अश्विनी आणि स्वप्नील हे दोघे आपल्या कुटुंबासोबत हरिवंदन सोसायटी, चौथा मजला, फ्लॅट नंबर तेरा, आडगाव शिवार, नाशिक येथे राहत होते. अश्विनी आणि स्वप्नील यांना दोन मुली आहेत. आपल्या नवऱ्याच्या पश्चात राजश्री यांनी आपल्या मुलीचा विवाह चांगले स्थळ पाहून करून दिला होता. स्वप्नील हा आपल्या मुलीला सुखी ठेवेल, तिला कशाची कमतरता भासू देणार नाही असा विचार करूनच हे लग्न करून दिले होते. पण थोड्याच दिवसात स्वप्नीलचे खरे रूप कळून आले. लग्न झाल्यानंतर थोड्याच दिवसात स्वप्नीलने अश्विनीला छळायला सुरुवात केली. तिच्याशी क्षुल्लक कारणावरून भांडण काढत तो तिला मारहाण करत होता. तो तिला शारीरिक आणि मानसिक त्रास देत होता. दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी अश्विनी हिला पहिली मुलगी झाली. तिचे नाव आराध्या असे ठेवण्यात आले. मात्र मुलगी झाली या कारणावरून स्वप्नील नाराज झाला होता. तसेच त्याचा भाऊ तेजस उर्फ शंभू आणि बहीण मयुरी हे तिघेजण अश्विनीला त्रास देऊ लागले होते. शिवाय तिला माहेरून पैसे आणण्यासाठी तगादा लावायचे. इतकेच नव्हे तर तिच्यावर काही संशय घेऊन तिला मारहाण करून त्रास द्यायचे. आपल्या मुलीला त्रास होऊ नये म्हणून अश्विनीची आई राजश्री या धडपडायच्या. आत्तापर्यंत त्यांनी जवळजवळ स्वप्नील याला सहा लाख पन्नास हजार रुपये दिले होते. मध्यंतरी अश्विनीच्या डोक्यात गाठ झाली होती. त्याच्या ऑपरेशनसाठी अश्विनीचा मामा श्रीकांत कोतकर यांनी दोन लाख साठ हजार रुपये दिले होते.
स्वप्नीलला वेळोवेळी पैशाची मदत केल्याने तो अश्विनीला त्रास देणार नाही असे आई राजश्री आणि मामा श्रीकांत यांना वाटत होते. पैशासाठी स्वप्नील हा अश्विनीच्या गळ्यातील मंगळसूत्र काढून घेऊन मोडून टाकत होता. अशा प्रकारे त्याने पाच ते सहा वेळा तिचे मंगळसूत्र मोडून टाकले होते. ही सर्व मंगळसूत्रे अश्विनीच्या आईने तिला करून दिली होती. मंगळसूत्र मोडून आलेले पैसे तो त्याची बहीण मयुरी आणि दाजी किरण सूर्यवंशी यांना द्यायचा. दिनांक एकोणतीस जून दोन हजार बावीस रोजी अश्विनीला दुसरी मुलगी झाली. तिचे नाव अगस्त्य असे ठेवण्यात आले. त्यामुळे नाराज होऊन स्वप्नील आणि इतर नातेवाईक तिला टोचून बोलू लागले, तिला त्रास देऊ लागले. सोमवार दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी अश्विनी, तिचा पती स्वप्नील, दीर तेजस, ननंद मयुरी असे सर्वजण वणी येथील सप्तशृंगी गडावर गेले होते. ही बाब अश्विनी हिने मंगळवार दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी आपल्या आईला सांगितली होती. तसेच तिने हेही सांगितले की काल आम्ही सप्तशृंगी गडावरून घरी परत आल्यावर पती स्वप्नील व इतरांनी माझ्याशी कडाक्याचे भांडण करून माझ्यासोबत खूप वाद घातला. दिनांक आठ मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी अश्विनीने व्हॉट्सॲपवर एक मेसेज आणि व्हिडिओ टाकला. आपण आपल्या जीवाचे बरे वाईट करून घेणार आहे असा विषयाचा तो मेसेज होता. तो व्हिडिओ आणि मेसेज पाहून अश्विनीची आई हादरली. तिने अश्विनीला ताबडतोब फोन केला, मात्र तिने फोन उचलला नाही. आपल्या मुलीने खरेच काही करून घेतले तर नाही ना, या भीतीने ती ताबडतोब अश्विनीच्या घरी आली. त्यावेळी सकाळचे साडेसात वाजले होते. तिच्या बिल्डिंगमध्ये तिला गर्दी दिसल्यावर तर त्याच्या काळजाचा ठोका चुकला. तिने गर्दीतील एका माणसाला विचारले, काय झालं? तेव्हा तिने सांगितले, तुमच्या मुलीला आणि नातींना मेडिकल कॉलेज येथे नेले आहे. ते ऐकून अश्विनीची आई धावत धावत आडगाव येथील मेडिकल कॉलेजमध्ये जाऊन पोहोचली. तिथे गेल्यावर तिला समजले की तिची मुलगी आणि नाती मयत झाले आहेत. अधिक माहिती घेतली असता असे समजले की अश्विनीने दोन्ही मुलींना विष देऊन ठार मारले आणि स्वतः राहत्या बिल्डिंगमध्ये उडी मारून आत्महत्या केली आहे. या प्रकरणी राजश्री निवृत्तीनाथ कोतकर हिने आडगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर करण्यात आला. आडगाव पोलीस ठाण्यात कलम तीनशे सहा व चौतीसनुसार अश्विनीचा पती स्वप्नील राजेश निकुंभ, दीर तेजस, ननंद मयुरी किरण सोमवंशी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. या सर्वांनी मिळून अश्विनीने माहेरून पैसे आणावेत यासाठी वारंवार शारीरिक व मानसिक छळ करून आराध्या वय आठ व अगस्त्या वय दोन या दोन्ही मुलींना विषारी औषध देऊन ठार मारले आणि तिने राहत्या बिल्डिंगच्या छतावरून उडी मारून आत्महत्या केली. संशयित आरोपींनीच तिला त्रास देऊन आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी लगेच दोघा भावांना अटक केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण व उपनिरीक्षक मनीषा शिंदे यांनी तपासाला सुरुवात केली. अश्विनी हिने बनवलेला व्हिडिओ आणि आत्महत्या करण्यापूर्वी तिने लिहिलेली चिठ्ठी पोलिसांनी जप्त केली. त्या चिठ्ठीत आपला पती स्वप्नील, दीर तेजस व नणंद मयुरी यांनी तिला कशाप्रकारे त्रास दिला याचा उल्लेख केला आहे. शिवाय सासरच्या लोकांनी आपल्या तिघींचा अंत्यसंस्कार करू नये, मृतदेहाला पतीला हात लावू न देता आई व भावाने अंत्यसंस्कार करण्याची इच्छा चिठ्ठीत प्रकट करण्यात आली आहे. आई आणि मुलीचा सुसाईड करण्यापूर्वीचा व्हिडिओ हृदय हेलावणारा होता. चिठ्ठीतील मजकूरही अंगावर शहारे आणणारा होता. दरम्यान अश्विनी हिने आत्महत्या करण्यापूर्वी दोन्ही मुलींना काहीतरी विषारी औषध देऊन ठार मारल्याने आडगाव पोलीस ठाण्यात अश्विनी निकुंभ हिच्या विरोधात कलम तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. हवालदार हेमराज दत्तात्रय देवरे यांनी तिच्या विरोधात फिर्याद दाखल केली. पोलीस निरीक्षक निखिल बोर्डे हे या गुन्ह्याचा तपास करत आहेत. पतीने कशा प्रकारे त्रास दिला हे चिठ्ठीत लिहिलेले आहे. शिवाय पती चिठ्ठी नाहीशी करणार असल्याने मोबाईल तपासण्यात यावा असा उल्लेख करून पती, दीर व नणंद यांना शिक्षा मिळावी अशी मागणी अश्विनीने चिठ्ठीत केली आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा.